नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपले मीराताई. थंडीचं रोजच गाराणे आहे. आमच्याकडे थंडीची लाट आलेली आहे. घरामध्ये सगळं असं वाटतं चारी बाजूला बर्फ ठेवल्यामध्ये आपण बसलोत. सकाळी काय झालं, पाच साडेपाच वाजले, मी उठले, वॉशरूमला गेले आणि म्हटलं आता जरा उठावा. घरातल्या घरामध्ये झाडून, दरवाजा तर उघडायचाच नाही आहे सात साडेसात वाजेपर्यंत. घरातल्या घरात झाडून वगैरे काढून म्हटलं पूजापाठ करावा, आंघोळ वगैरे करून एखादा तास तसा पण लागतो त्या सगळ्या गोष्टीला, तास दीड तास. मग थोडंसं ऊन पडलं की मग बाहेरचं झाडून वगैरे काढू, सात साडेसातपर्यंत होते घरचं. म्हटलं काय, मी वॉशरूमला गेले, असं वाटलं मी बर्फातच तोंड ठेवलंय. बाबा बाबा बाबा, मला अशी हुडहुडी भरली ना, स्वेटर वगैरे घातलं तरी पण एवढी हुडहुडी भरली. आले परत झोपते म्हणले, काय नको करू झोप, परत झोपले मी. मग काय साडेसातच वाजल्या. मग असं झोप. हा का, बरं बरं, हा हा येते येते. चला आपल्याला आमच्या शेतात जाऊया येडा करायला. आता या अभ्यासाचं गुंडाळून ठेवते, आल्यावर करते. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक करा, मग कमेंट करा. ठीक आहे, कमेंट करायला विसरू नका. आता मग आलो आहे आपण इकडच्या रानात. काय ओढणी नाही बांधली, छान वाटते उन्हाला म्हणून. बघा सगळ्या ज्वाऱ्या कशा आहेत बरं का आपली ज्वारी. म्हणलं आता सगळे म्हणले मोडून टाक मोडून टाक, काही नको ठेवू, ज्वारीच नाही चांगली, गवताची काडी नाही. आपण खुरपून काढली ना, पण एक पाऊस पाहिजेच होता. एक पाऊस असं सगळ्यांच्याच ज्वाऱ्या भारी झाल्या, तर कोणाचंच पाटूक नसतं झालं. तर आपण चाललेलो आहोत बोरीच्या झाडाखाली. मी बोरं घेणार आहे, तिकडं खाली बोरीचं झाड आहे आपल्याला. छान ज्वारी इकडे आपल्या आता, पण एक पाऊस अजून पाहिजे हो, पाऊस पडायला पाहिजे. पण आता काय बघा, काय कणीस म्हणतात ह्याला, सांगा मला, कुठे गेले कणीस बघा. ऊन तर लय लागते बाई चपा चपा. काय आता हे आपल्याला छान वाटलं गडे मला. खुरपायला ब आलो, असं वाटायचं कधी होतंय खुरपायचं, कधी होतंय खुरपायचं, जाम जीवावर आलं. पण खुरपून काढल्यावर पण फरक पडला ना जरासा. गवत म्हटलं कुठंतरी घ्यावं आपल्या रानात, गवत तर पाहिजे ना. आनंदच झाला गडे ज्वारी बघून. मी म्हटलं आता काय छान झाली बरं का ज्वारी, दंड बिंड टाकली अगदी.
किती जास्त जास्त पात घ्यायचो आम्ही. बाबा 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 किती किती काकऱ्या घ्यायचो व? तीन पात तर
दोन दोन तास घ्यायची पण सहा सहा काकड्या.
गवत चुकून राहिलेलं वाळून गेलं. शेवटी शेवटी लय जीवावर आणलं जेवारीने शेवट.
नाही का व्हायचं अजून मशीन तर येऊन बसली
आणि चिमा तू घरी होतास ना? होय.
गाडीवाला.
लय ऊन लागतं इकडे. असं जास्त उन्हात पण राहिलं तर ऊन लागते. आता आपण बोरं खाऊयात. खुरपल्यापासून आपल्या इकडे येणंच नाही. हे रानच आहे एवढं, यायला जायचं लय भारी पडतंय. एक तर पेरायला येतात, त्याच्यानंतर आपण खुरपण टुरपण करायला यायचं, त्याच्यानंतर मग पिकं काढायला. उडीद उडीदाचं औषध ते पेरायला आलते मी औषध मारायला, त्याच्यावर उडीद काढायला. आणि परत ती ज्वारी पेरायला आले, उडीद करून झाला की, आणि ज्वारी पेरली की मग खुरपायला चालते मी. बघा किती छान बोरीला बोर येतं. ते कापून काढलं रस्ताच नाही आहे जायला, रस्ताच नाही. बघा बोरीचे बोरं बघा, असे गाबळे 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 बोरं घ्यायचे तोडून. मित्रांनो दिसले का बोरीचे बोरं? पहा बोरं पहा. ही बोरं फार गोड आहेत बरं का, फार म्हणजे फार छान आहेत बोरं. पहा बोरं, हे पहा बोरं दिली मला. कुसाळ्यात लय खाली. थांबा, द्या द्या द्या, एवढी द्या, तेवढी द्या आधी.
पाय घसरल माझा.
आता मी बसून बोरं खाते. पहा ही बोरं अशी भारी लागतात हा, आणि हे पण असे कडक आहेत, छान लागतात ही बोरं. चांगला आहे बोर, आंबट नाही आहेत.
लहानपणी किती बोरं खायचो विकत. आमच्या तिकडे ना अशी ही वाळलेली बोरं असतात, ही उकडून त्याच्यावर मीठ टाकतात आणि ते विकायला यायचं. एवढंसं ग्लास, काय असं ना एक रुपया पन्नास पैशाला एक ग्लास. मग तो आम्ही असा ग्ला एक बोर घ्यायचं ना, असं नुसतं तोंडात टाकून चुकायचं, ते <laughs> सगळा फ्लेवर अजूनही जाणवतं आहे. आता असं कुठेही करायलाच मिळत नाही. मी विचार करते करेन करेन दरवर्षी, ह्या वर्षी बघू असं चांगली चांगली बोटं बोरं अशी सुकायला घालेन निवडून, पण होत नाही तेवढं. एक महिना झाला ह्या रानात येऊन मला. पौर्णिमा, तुळशीच्या लग्नाची पौर्णिमा, त्याच्या आधी आठ दिवस आपलं काम झालेलं, आता पौर्णिमा होऊन गेली, आठ दिवस झाले. घरी पण घ्या बोरं. ही बोरं जर शहरात नेली ना, लोक किती पण खाते आवडीने, अजिबात कसलीच आंबट नाही, दात कळकत नाही, काय नाही. पहिल्यांदा बोरं खाल्लं की सगळ्या मस्तकाच्या तळपाच्या शिरा अशा झणझण करतात, पण अजिबात नाही ह्या बोराने होत.
गेल्या वर्षी तुरीतल्या गावात कडा बाहेर होत्या.
ह्या दिवशी ना
हा, बोरं खायला.
हम्म. आता तुरी काढायची वेळ आली.
पाऊस नाही ना, शितोडा एक असं दाबून नसतो तरी आलं.
एक निघालं किळकं, त्याला पण वेळ आहे. आता काही जण असतील महिला, तुम्हाला सांगते माझ्या मैत्रिणींनो, मी बोरं खाते, तुमच्या तोंडाला पाणी सुटते ना, पण तुम्ही कमेंट करून सांगणार नाही आहेत मला, मला पूर्ण गॅरंटी आहे. असू द्या, ठीक आहे, जसे असेल तसे खुश राहा. मला कमेंट न करण्यामध्ये तुमची खुशी असेल तर ठीक आहे, राहा खुश तुम्ही. पण मी तुमच्या सगळ्या भावना जा मी तुमच्या सगळ्या भावना जाणून आहे. चला आता आपण घरी जाऊयात, आता रिटर्न घरी.
बाटूक काढायचं थोडंसं. नाही नाही राहून द्या, हिरवं आहे अजून. हां येत असतो शितुडा. माझा अन माझा माझं मन सांगते नक्कीच येईन. चला आपल्या घरी आता. पाणी दिले म्हणून आले सगळं निसून. ही ज्वारी फार दाट आहे पण चांगली आली पाणी दिल्यामुळं. पाणी असेल तर ठीक आहे. ज्वारी होती, कडबा होतो. बा ही कशी दाट आहे आपली ज्वारी पण एकच नंबर. बा आपल्या ज्वारीने आपल्या खुशच केलं. शेतात आलो, येता येत येता येता दोन तीन जागी बसत उठत बसत उठत आलो. आता मी हातपाय धुतले, फ्रेश झाले, बाहेरचं सगळं अंगण स्वच्छ केलं, पूर्ण झाडलं शेवटपर्यंत. सकाळी मला झाडायलाच होत नाही, मधलं मधलं ते झाडतात, मग कडे कोपडे राहतात. बघा आता पहा कसं मी क्लीन अंगण स्वच्छ केलेलं आहे. हे तिकडे असं कडक कोपऱ्याचे हे, कारण का सकाळी सकाळी फार थंडी वाजते. हे आता हे मधले असा कचरा तर आहेच, मध्ये मध्ये असा कचरा आहे बरं का. हा सकाळी सकाळी परत पाला पडणारच आहे. सकाळी वरवरचं झाडलं असं पूर्ण अंगण की झालं. इथे पण शेण एका साईडला ठेवलेलं आहे टाकीच्या कोपऱ्यामध्ये सकाळसाठी हे पाहे. आणि आता अंध काळोख पडला तरी कोंबड्या येतात आशाने. मी आता तांदूळ आणणार आहे बाहेर निवडायला म्हणूनसाठी. यांचा गोंगाट असतो नुसतं, ह्या कोंबड्यांचा गोंगाट बाई, भरपूर गोंगाट. बघा किती मावळे जमा झालेत, <laughs> मावल्या किती जमा झाल्यात. मित्रांनो मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.